बहीण आणि दाजी लग्न सोहळ्यासाठी जाताच त्यांच्या घरातून वीस तोळ्याचे सोन्याचे दागिने आणि चार लाख ऐंशी हजाराची रोकड चोरणाऱ्याला स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी जेरबंद केलंय. सूरज प्रकाश लोढा असे त्याचे नाव आहे. त्याच्याकडून तेरा लाख सव्वीस हजार चारशे रुपये किमतीचे दोनशे एकवीस ग्रॅम सोन्याचे दागिने, दोन लाख चार हजार पाचशे रुपयाची रोकड, दोन मोबाईल, दुचाकी, तिजोरी असा एकूण सोळा लाख अठरा हजार नऊशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. नागापूर एमआयडीसीतील जिमखाना परिसरात माताजीनगर येथे राहणारे सुजय सुनील गांधी हे तीस डिसेंबर रोजी रात्री आठ वाजता नातेवाईकांच्या लग्न समारंभासाठी नगर शहरातील बुरुडगाव रस्ता परिसरात गेले होते. ते त्याच दिवशी रात्री अकरा वाजता घरी आले असता त्यांना घरात चोरी झाल्याचे लक्षात आले. त्यांनी एमआयडीसी पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या आदेशाने स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक तुषार धाकराव, पोलीस अंमलदार संदीप पवार, रवींद्र कर्डिले, भीमराज खरसे, विजय ठोंबरे, सचिन अडबल, संतोष लोंढे, संतोष खैरे, रवींद्र घुंगासे, सागर ससाने, अमृत आढाव, आकाश काळे, प्रशांत राठोड, मेघराज कोल्हे, अरुण मोरे यांचे पथक या गुन्ह्याचा समांतर तपास करत होते. त्यांनी घटना ठिकाणी भेट देऊन आजूबाजूचे सीसीटीव्ही फुटेजची तपासणी केली असता गांधी यांच्या घरासमोर एक इसम दुचाकीवरून आल्याचे दिसून आले. सदरची दुचाकी आणि त्यावरील इसम हा फिर्यादीचा मेहुणा सूरज प्रकाश लोढा असल्याचे समोर आले. त्याला ताब्यात घेत त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने गुन्हा केल्याची कबुली दिली. बहीण आणि दाजी तीस डिसेंबर रोजी एका लग्न समारंभाकरिता बुरुडगाव रस्ता नगर येथे जाणार असल्याची माहिती असल्याने त्याने त्यांच्या घराजवळ पाळत ठेवून बहीण आणि दाजी लग्नाकरता निघून गेल्याने आणि घरी कोणी नसल्याची खात्री झाल्यानंतर घराचे कुलूप तोडून शोकेसमधील सोने आणि रोख रक्कम ठेवलेली तिजोरीची चोरी केली असल्याची कबुली दिली आहे.
ahmednagar शहरातील एम I D C हद्दीमधील सुजय गांधी हे आपले परिवारासह लग्नाकरता तीस तारखेला रात्री आठ वाजेच्या दरम्यान घराला कुलूप लावून आणि गेलेले होते. त्यास ते घरी जेव्हा आले परत त्यावेळेस त्यांच्या घर त्यांचं घर घरचं कुलूप तुटलेलं होतं आणि घरातील एक वीस तोळे सोनं आणि अडीच लाख रुपये रोख रक्कम असा जवळजवळ एक पंचवीस लाखाचा मुद्देमाल हा चोरीला गेलेला होता. सदर गुन्ह्याचा तपास स्थानिक गुन्हे शाखेचे पी एस I Dhakrao, Sandeep Pawar, Kardile, Kharse, Gungase, Sasane, Adhav या कर्मचाऱ्यांकरवी करण्यात आला. गुन्ह्याच्या तपासामध्ये टीमने एक व्यवस्थित पुरावा गोळा करून आणि आरोपीविषयी माहिती काढली.
तपासांती अ, फिर्यादी जे आहेत त्यांचा चालक सुरेश प्रकाश लोढा अ, याच्यावर अ, पथकाचा संशय बळावला. त्याला ताब्यात घेतलं. त्याला ताब्यात घेतलं असता त्याने गुन्ह्याची कबुली दिलेली आहे आणि त्याच्याकडनं एक पंचवीस तोळे सोनं आणि दोन लाख रुपये हे अ, जप्त करण्यात आलेले आहेत.